दिल मेरा बह जाएगा.
माऊली दादा हाय, स्वागत आहे. नमस्कार करतो. कोण आहे, ओळख आहे का? हो माऊली दादा, ओळखलं तुम्हाला मी. हाय, स्वागत आहे माऊली दादा. जेवण झाले का? झाले माझे माऊली दादा जेवण. तुमचे झाले का? मी आले होते रात्री माऊली दादा तुमच्या लाईव्हला, तुम्ही मला ओळखलंच नाही. चहा एवढ्या लवकर कुठे, आत्ताच जेवण झालं जास्त. तुमचं झालं का जेवण? गरीबाला ओळख द्या. हो माऊली दादा, ओळख आहे की. आले होते की रात्री तुमच्या लाईव्हला. तुम्हीच उलट मला ओळखलं नाही. कोण आहे? माऊली दादा आहेत ना. बोला माऊली दादा, कसे आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? मेरा अकेला था दिल आज अकेला है, उम्मीद नहीं लाईव्हला लाईक करा माऊली दादा. माऊली दादा, लाईव्हला लाईक करा. माऊली दादा बोला हो.
माऊली दादा, लाईव्हला लाईक करा आणि बोला, जेवण झालं का तुमचं? कमेंट करा, कमेंट करा. नमस्कार, नमस्कार काजलताई, स्वागत आहे काजलताई लाईव्हला. झालं का जेवण काजलताई? या देवी सर्व भूतेषु नमस्ते. कशा आहात ताई? मी मस्त आहे काजलताई, तुम्ही कशा आहात? दोन नंबर मतदान केंद्रात जाऊन पक्क केलंय बरं. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. काजलताई नमस्कार. हो. प्रेम दादा, दादासाहेब नमस्कार. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. प्रेम, झालं का जेवण? नहीं आऊंगी, मेरा हाथ दुख रहा है, मैं काटूंगी नहीं, थप्पी मारूंगी नहीं, मुझे नहीं पता है. प्रेम को बोल, नहीं तो मैं घर पे अभी चली जाती हूँ. नहीं, मैं अभी चली जाती हूँ. लगाना है थप्पी लगा दो, तभी चेकिंग करूंगी, नहीं तो करूंगी नहीं. कहाँ है प्रेम? आया क्या? आया क्या? हाँ, ठीक है, मैं अभी बोल देती हूँ.
<laughs> काजल ताई प्रेमवर नाही हो, कंपनीमध्ये काम चालू आहे ना यार, डोक्याला ताप. चालले घरी आता मी जाणार आहे. नमस्कार विकास दादा. विकास दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात विकास दादा? कुठे होता हो इतक्या दिवस? काजल ताई जय भीम. विकास दादा कुठे गायब आहात तुम्ही? कुठे असता हो विकास दादा? दिसत पण नाही कुठेच. कसे आहात? विकास दादा पण लाईव्ह घेतात? विकास दादा कधी असते तुमची लाईव्ह? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. गावी गेलो होतो मी ताई, तिथे नेटवर्क नव्हते. हो का विकास दादा? Okay okay. हाय सोन्या दादा, सोन्याचा चमचा घेऊन आलेत का? <laughs> स्वागत आहे लाईव्हला सोन्या दादा. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद सोन्या दादा. जेवण केलं की नाही सोन्या दादा अजून? काजल ताई बाळ कसं आहे हो? झोपला का? अरे संसार संसार जसा तवा चुलावर, कधी हाताला चटका तेव्हा मिळते भाकर. हम्म, खूप छान. सगळे लाईक करा, सब करा, कमेंट करा. हम्म, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल जॉईन करा, शॉर्ट व्हिडिओ पहा, कमेंट करा. बाळ एकदम छान आहे. हम्म, त्याचा व्हिडिओ बघितला बरं का, खूप छान आहे, खरंच मस्त आहे. नाव काय ठेवलं विचारलं होतं मी काजल ताई, तुम्ही मला सांगितलंच नाही. जेवण नाही अजून ताई, आता घरी आलोय. हो का सोन्या दादा? सुषमाताई नमस्कार. नमस्कार राजा दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये राजा दादा. कविता ताई असं खूप लोक बोलतात, काय करायचे ताई कमेंटसाठी? म्हणजे समजलं नाही मला दा, विकास दादा. राजा दादा साहेब नमस्कार. हो, पुढच्या आठवड्यात चालले मी चिमणगावला. अरे वा, खरंच का? मग चिमणगाव पासून माझी बहीण जवळ आहे की पुसेगावला. पुढच्या आठवड्यात म्हणजे कधी नक्की? लाईक करा, सब करा. पुसेगावच्या यात्रेला जाणार आहे का काजलताई? राया, अरे वा, खूप छान ठेवलंय नाव बरं का राया, मला आवडतं, मस्त आहे. तुमचं झालं का ताई जेवण? हो सोन्या दादा, एक वाजताच झालं ना लंच. आज वेफर्स नाही का ताई? <laughs> आज नाही, आज नाही, गुरुवारी सोन्या दादा, फक्त गुरुवारी वेफर्स. रोज रोज वेफर खाल्ल्यावर अजून जाडी होईल मी. सोन्याचा चमचा घेऊन ठेवा. नक्की नक्की. चॅनल मोनो झाला की पहिला सोन्याचा चमचा सोन्या दादाला. पण माझा चॅनल मोनो होईपर्यंत सोन्या दादा सपोर्ट करायचा डेली.
एडिंगला चाललेले लग्न आहे हो का? अच्छा अच्छा. या काय खायला बोलतात? काय राजा दादा खायला बोलतात? पुसेगाव यात्रेला नाही जमत. हो, पुसेगावच्या यात्रेला बोलवलंय माझ्या मुलीने. माझी मुलगी आहे ना पुसेगावमध्ये काजलताई. माझे नाव पण राय आहे. हम्म. नाद करती का यायचं यायलाच लागतंय. महादेव दादा, खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाईव्हला. कसे आहात महादेव दादा? जेवण झालं का? क- करतो सपोर्ट. हम्म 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 पूर्ण होईपर्यंत तर सोन्याचा चमचा नक्की डन. हो का? हो ना. सुषमाताई, जेवण झालं का? हो महादेव दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? कविता ताई नमस्कार. महादेव दादा बोलत आहेत. सपोर्टिंगसाठी धन्यवाद काजल ताई. माझ्या ताईला लाईव्हला खूप लोकांची कमेंट होत नाही ग, म्हणून विसरले. काय करावे लागते कमेंट दिसायला? अच्छा, मग त्या लोकांना ब्लू द्यायचा. विशाल दादा, ब्लू द्यायचा त्या लोकांना, मग त्यांच्या कमेंट दिसतात. नमस्कार. हो काजल आहे. हम्म. राजा दादा हसत आहेत. काय करते? काय नाही हो, बसली आहे आता, कंपनीत आहे कामाला. बोला. सुषमाताई, कुठे आहे तुम्ही? दिसत नाही. महादेव दादा, मी कंपनीत आहे ना कामाला. बॅक कॅमेरा ऑन केला आहे. कंपनीत बाहेरचं दाखवते, कंपनीत नाही दाखवू शकत ना, अलाउड नाही आहे. कविता ताई, जेवण झालं का? महादेव दादा बोलत आहेत. लाईक केले आहे मी. धन्यवाद बरं का महादेव दादा. खूप लाईक आलंच नाही अजून महादेव दादा, चारच झालेत. सीसीवाले लाईक करा, कमेंट करा. विकास दादा, मी तुमच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केलेली, तिथून ब्लू द्या. हम्म विकास दादा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका आणि हे करा. काजल ताईंनी कमेंट टाकले, तिथून त्यांना ब्लू द्या. तुम्ही काय काम करता? महादेव दादा, मी कपडा चेकिंग करते. थप्पी लग गया, लग गया थप्पी तो.
आई ना. लगाएगा तो ना.
नहीं, मैं घर पे जा रही हूँ. विकास को अभी ये लाइव थोड़ा टाइम ले लूंगी, बंद करूंगी और विकास को फोन, उसको फोन करूंगी विशाल को और घर पे चलो.
बात कर लीजिए ना अभी.
अरे लाइव चल रहा है ना मेरा.
फिर यहाँ लगाना पड़ेगा ना.
तो लगाना चार्ज जितना लगाना है, तू ही चेकिंग करने वाला है, मुझे क्या है. लगा नहीं तो मत लगा. कविता नाही हो, कंपनीवाले कॅडबरी देतो, दाखवा तुमचा चेहरा. सोन्या दादा, हो. कामावर आहे हो सोन्या दादा. बरं काजल ताई, मी येतो ब्लू. हम्म द्या द्या.
क्या है?
कुछ नहीं अभी ये.
हा, बोला बोला सगळे. लाईक करा, कमेंट करा. सोन्या दादा सपोर्टिंग, खूप खूप धन्यवाद बरं का. सपोर्ट करा, लाईक करा. क्या हो गया?
नहीं भाई.